घराणा राजघराणा आहे. तेव्हा आणि आज सुद्धा स्टाईल is style. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुन.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपल्या हटके स्टाईलमुळे जनसामान्यात प्रसिद्ध आहेत. मोदींच्या लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला बालेकिल्ला छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपाने अबाधित राखण्यामध्ये यश मिळवले होते. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल साडेतीन लाखांच्या फरकाने उदयनराजेंनी विजय संपादन केला होता आणि विजय मिळवताच पक्षभिक्ष गेला खड्ड्यात आपल्या हटके स्टाईलने सर्व राजकीय पक्षात गोंधळ उडवून दिला होता. त्यावेळेस प्रसार माध्यमांनी छत्रपती उदयनराजेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरचा आहेर अशा आशयाच्या बातम्या केल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेमध्ये सुद्धा छत्रपती उदयनराजे भोसले तब्बल तीन लाखांच्या फरकाने राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर निवडून आले होते आणि आपल्या हटके स्टाईलने मला एकच मोदी माहीत आहे, मोदी पेढेवाला असे म्हणत प्रसार माध्यमांचे लक्ष वेधून घेतले होते.
मी म्हणलं तुम्ही घाबरता कशाला? नाही वो मोदी, अरे मोदी होतो का आम्हाला, आमच्या इथं सातारला मोदी पेढेवाला आहेत.
मी म्हणलं तुम्ही घाबरता कशाला? नाही वो मोदी, अरे मोदी होतो का आम्हाला, आमच्या इथं सातारला मोदी पेढेवाला आहेत.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. स्टाइल is style, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. कोणाकडे दम नसेल तर उदयनराजेंच्या मध्ये अजून दम आहे असे भन्नाट डायलॉग देत उदयनराजे तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style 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 style.
दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट कापलं जाईल अशी चर्चा सर्वत्र सुरू असताना दस्तूरखुद्द शरद पवार यांनी उदयनराजेंची कॉलर हाताने टाईट करत उदयनराजेंना उमेदवारी दिली आणि उदयनराजे सव्वा लाखाच्या मताने निवडून आले. परंतु काय झाले कोणास ठाऊक. आणि उदयनराजेंच्या शब्दात सांगायचे झाले तर काय मी सांगू, कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाच.
माझी अवस्था अशी काय माहिती आहे का, ते एक म्हण आहे ना, माझं आवडतं गाणं, काय बाई सांगू कसं ग सांगू मलाच माझी वाटे लाज, असं झालंय.
उदयनराजेंनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि पोटनिवडणुकीत तब्बल एक लाखाच्या फरकाने उदयनराजे पराभूत झाले. या पराभवामुळे शरद पवार यांनी उदयनराजेंवर टिप्पणी करताना माझ्यासमोर सगळे सरळ असतात असा कॉलरला हात घालत केलेला इशारा किती सूचक होता हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. राष्ट्रवादीप्रमाणेच भाजपमध्ये सुद्धा छत्रपती उदयनराजे यांनी पक्षाच्या घोषणेची वाट न बघता आपली उमेदवारी जाहीर केली आहे. याची चर्चा सुरू असतानाच शुक्रवारी सातारा जिल्ह्यामध्ये खासदार शरद पवार यांनी माध्यमांनी उदयनराजे यांच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आपली कॉलर उडवत पुन्हा एकदा सूचक इशारा दिल्याने दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीची पुनरावृत्ती साताऱ्यामध्ये होणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे. राजकारणातील कृष्ण मानून शरद पवार यांच्या बाजूने उभे राहणारे सुदामा श्रीनिवास पाटील यांनी पवार साहेबांच्या सूचनेने लोकसभा निवडणुकीतून माघार जाहीर केली आहे. आता राजकारणातील वस्ताद शरद पवार काय डाव टाकणार आणि छत्रपती उदयनराजे भोसले डाव उलटवत आपली कॉलर टाईट ठेवणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे.